नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. डोंबिवली पश्चिमेतील जूनी डोंबिवली परिसरात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने काँक्रीट रस्त्याचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी डोंबिवली पश्चिम शहर अध्यक्ष प्रकाश तेलगोटे, श्याम चौगुले यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वतीने जूनी डोंबिवली अंडरपास ते गणेशघाट पर्यंत कॉन्क्रीट रस्ता बनवण्यात आला आहे.
मोठागाव जुनी डोंबिवलीतील हा रस्ता रहदारीकरता महत्त्वाचा आहे. यावेळी ठाकरे गटाच्या वतीने बॅनरच्या माध्यमातून महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांचे आभार व्यक्त करण्यात आले. मी सर्वप्रथम कल्याण डोंबिवली महापालिकेच्या आमच्या आयुक्त आदरणीय ताई डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या आदेशावरून महापालिकेच्या निधीतून जुने डोंबिवली ते गणेश घाट पर्यंत जो काँक्रिटीकरणचा रस्ता झालेला आहे, रस्ता महापालिकेच्या निधीतून झाला आहे, परंतु काही लोक याचा श्रेय लादण्याचा प्रयत्न करत आहे. पूर्ण झाल्यानंतर सुद्धा नागरिकांना येण्या जाण्याची सुविधा असताना सुद्धा इथे उद्घाटनाचे श्रेय घेण्याचे काम इतर पक्षाचे लोक करतात, परंतु आज रस्ता नागरिकांसाठी खुला झालेला आहे म्हणून आम्ही महापालिकेचे व महापालिका आयुक्तांचे मनापासून आभार मानतो. त्यांनी हे जे काम केले आहे ते खूपच कौतुकास्पद आहे, असे सांगत डोंबिवली पश्चिम शहर अध्यक्ष प्रकाश तेलगोटे यांनी आपले मत व्यक्त केले.
खरं तर सर्वप्रथम मी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आमच्या आदरणीय ताई आयुक्त मॅडम इंदुराणी जाखड मॅडम यांच्या आदेशानुसार आणि महापालिकेच्या निधीतून जुनं डोंबिवली ते गणेश घाटपर्यंत जो काँक्रिटीकरणचा रस्ता झालेला आहे, हा रस्ता महापालिकेच्या निधीतून झालेला आहे, परंतु काही लोक याचं श्रेय लाटण्याचं काम करत आहेत. रस्ता कंप्लीट झाल्यानंतर सुद्धा नागरिकांना जाण्या येण्याची व्यवस्था असताना सुद्धा इथं अजूनही उद्घाटनाचं श्रेय लाटण्याचं काम काही इतर पक्षातले लोक लाटण्याचा प्रयत्न करतात, परंतु आज हा रस्ता नागरिकांसाठी खुला झालेला आहे आणि त्या निमित्ताने आम्ही सर्वप्रथम महापालिकेचे, महापालिका आयुक्तांचे सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. त्यांनी ज्या पद्धतीने हे काम केलं त्यांचं कौतुकास्पद आहे. नागरिकांना मी आवाहन करेल की आजपासून या रस्त्याला ओपनिंग म्हणून न बोलता या नागरिकांसाठी हा रस्ता खुला झालेला आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.